जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे पौष्टिक असा बीटचा पराठा. बीट चवदार असण्यासोबतच आरोग्यासाठी फायदेशीर आहे. बीट स्वच्छ धुवून घेतले, त्यासोबत धुतलेली हिरवी मिरची घेते. बीटची साल काढून घेते. बीटमध्ये लोह असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढविण्यासाठी बीट उपयुक्त आहे. बीट ताजं फ्रेश आहे, त्यामुळे साल खूप लवकर निघते. जर हिमोग्लोबिन कमी असेल तर बीटचा आहारात समावेश करा. साल काढलेले बीट किसून घेते. हा असा किस पडतो. किसून घ्या किंवा बीटाचे छोटे छोटे काप करून मिक्सरला बारीक करून घ्या. दहा पंधरा हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेते. ही अशी हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली. बीटचे छोटे छोटे काप करून असे मिक्सरला बारीक करून घेते. अशी बारीक पेस्ट झाली. मिक्सरला बारीक केलेले बीट व किसलेले बीट यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक छोटा चमचा हळद, दोन चमचे हिरवी मिरची पेस्ट, चवीनुसार मीठ. पोळीपेक्षा पराठ्यामध्ये मीठ थोडं जास्त पाहिजे. यामध्ये पाहिजे तेवढे गव्हाचे पीठ मिक्स करून घेते. खूप जास्त गव्हाचे पीठ टाकायचे नाही. यामध्ये धुवून बारीक केलेली कोथिंबीर, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते. पोळीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा पराठ्यासाठी थोडं घट्ट पीठ भिजवायचे. थोडं तेल लावून घेते. व्यवस्थित मळून घेते.
अशा प्रकारे पीठ मळून झाले. पाच मिनिट असे झाकून ठेवते. पाच मिनिटानंतर लागल्यास थोडं पाणी लावून पीठ आणखी मळून घ्या. असा गोळा व्हायला पाहिजे. तवा गरम करायला ठेवते. पिठाचा पाहिजे तेवढा गोळा घेऊन घडीच्या पोळीसारखे तेल लावून थोडं घोळण लावून हलक्या हाताने लाटून घेते. तवा गरम झालेला आहे. दोन्ही बाजूला पराठा झाला की कडेला तेल सोडून पराठा छान खरपूस भाजून घेते. बीटचा पराठा मुलांना टिफिनमध्ये द्या किंवा घरी जेवणात द्या. पराठा इतका चवदार आणि खुसखुशीत होतो की मुलं पुन्हा पुन्हा मागतात. बीटचा पौष्टिक पराठा तयार आहे. एक पराठा आणखी बनवते. मुलांसाठी असल्यामुळे भरपूर तेल पराठ्याला लावलं तरी चालतं. हा दुसरा पराठा तयार आहे. चला प्लेटिंग करते. छान खुसखुशीत बीटचा पराठा, त्यासोबत घरगुती मसाल्याचे कैरीचे लोणचे आणि सोबतीला कापलेला कांदा. बीटचा छान खुसखुशीत पराठा मुलांसोबतच मोठ्यांना पण आवडतो. बीटचा पराठा मुलांना टिफिनमध्ये दिला तर मुलं टिफिन पूर्ण संपवतील. आजची माझी रेसिपी आवडली असेलच, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.